तर कसे नावांनो, मी Kunal mandavkar. तर आज आम्ही मासे पकडायला जातोय, तर त्यासाठी आम्ही रिंग्या जमा करायला आलोय. तर मी तुम्हाला थांबा फ्रंट कॅमेरा ओपन करून दाखवतो. ते बघू शकता आम्ही ते रिंग्या जमा करतोय. या अशा रिंग्या असतात, याला ठेचायचं आणि पाण्यात टाकायचं, मग त्याच्याने माशांच्या डोळ्यात जातं आणि मग ते मासे वरती येतात. तर आता आम्ही नदीच्या जवळ आलेलो आहे आणि आता काका वाटतं इथे कांडल टाकतोय.
अजून नको टाकू तिथं, बंद करू, नाही तर मग आपल्या उचलायला तर मग.
तर असं अशी सरळ अशी नदी आहे, तिथे तुम्ही बघू शकता. तुम्हाला वाटेल पाणी कमी आहे, पण ही सरळ अशी खूप आहे, खूप अशी सरळ आहे.
9 फूट पाणी आहे.
9 फूट पाणी असतं.
मग दिसायला कमी वाटेल पण 9.
तुम्हाला असं दिसायला कमी वाटेल, असं सरळ आहे एकदम, अशी सरळ नदी आहे, नदीसारखी आहे ना म्हणून.
टाका तिकडे. ए हिरा, तुझं पकडून ठेव.
काय?
पकडून ठेव, पकडून ठेव.
ह्याच्या काढलं घ्या.
अरे, बसणार खाली.
बघू शकता अशी सरळ काका घेऊन गेला या झाडाजवळ, इकडे बांधणार. तर आम्ही आता अशी एक कांडल टाकलेली आहे, तर त्या झाडाला बांधली आता.
बसली फिरवू नको घालूया माझी फाट.
तर चला आता आपण पुढे जाऊया. तर आता आम्ही ते रिंग्या टाकल्यात आणि त्याच्या माती टाकून काका ठेचतायत, ज्याच्याने त्या रिंग्यांचा पाणी बनेल. आणि तो बघा असं फेस फेस होतो, मग मासे आपल्याला आरामात भेटतात.
पाणी हलव, पाणी हलव, जा. कोयती इथे ठेवली आहे. जा पाणी हलव.
थांब, फेका पहिला.
तिकडे खाली पण टाकू काय? हा, ते सोडून टाक.
या हवं हवं. टपात भर काय टाक अजून.
तिथे टाकलेस का?
टप देतो, टप दे इकडं.
आता मासे काढताना मी दाखवतो. तर आता आपलं काम झालं. हा भेटलं. नाही आता येतो इथे. कुठे काय होतं?
हे तर मरतील लवकर. दोन पाणी टाकत पाणी घालून. ही आपली टॅक्सीची पिठी तिथं पाणी टाकून ठेव. पाणी तिला बोल त्याला चांगलं वाट.
वरती बघ, वरती बघ, वरती. पुन्हा तू इकडं थांब, आम्ही वरती जातो. वरती काय होतो ते बघ पुढे माझं.
बघा मासे हा एवढी मारली.
इकडे तो टप घेऊन इकडे ये.
थांब, तो बाहेर लोकांना आम्ही काय ते दाखवतो का?
तर हे बघा
दाखवू पण दाखवू दाखवू नाही मिळत.
दोन भेटले आता.
अ!
टप घेऊन इकडे ये.
हा
पिशवी नेली आहे ना? टप ठेव मला.
पिशवी
आता आलं ए नको इकडे असंच ये.
हा राहू दे टप. तर आपण आता टपामध्ये जमा करूया आणि मग मी तुम्हाला दाखवतो. तर आतापर्यंत तुम्ही बघू शकता मी एवढे मासे पकडले. हे बघताय. आणि अजून हे लोक पकडतात. तर बघा माझ्या भावाने एक मोठा मासा पकडला. दाखव टप दाखव.
हे बघ टाका, ही टाका इकडं. असं असं दाखव, इकडून दाखव. हो ह्या कसे आपल्याकडे जिवंत
बघितला का?
कुठला मासा आहे?
मासा आहे, पिटलांडी.
प्लॅन जी ताईतच मी ते
म्हणजे
बघू शकता तुम्ही लाईव्हमध्ये समुद्रामध्ये पकडतो आम्ही.
बघून. ही बघ, अजून एक पिटलांची आहे.
आहे ते तिथे मोठे मोठे अजून येतील, ते येतील आता बाहेर. ते आले, ते गेले, ते गेले आता ते बघ.
पकड असाच.
ही बघा.
तू ह्याच्यामध्ये पण ठेवले तुझ्या पोटली, त्या पिशवीत पण ठेवले प्लास्टिकच्या.
चालेल 800. हा मग काय आता इथं बंद करा आणि जमायचं.
तर चला आता वरती जाऊया. तर इकडे एक मोठा मासा आहे, काका पकडायचा प्रयत्न करतो.
काय करू आता?
माझ्या हातावर थोडी घेऊन गेली.
एकदा आलेली हातात पण ती निसटून गेली.
शार्क आहे ना रे.
हे माशावर पाय दिलास बघ, पाय उचल, मासा आहे बघ खाली.
कोणाचा?
ते दोन भेटले, ते नाही भेटले, दुसरे भेटले ते.
धर धर धर, हे बघ. डोळा पकड. हे बघ घे. उभी ते कोणती होती गेली ग. जाऊ दे.
ते डबक्यात आहे बघ त्या. ते बारक्याच्यात आहे बघ.
ते घ्या जमाय तुला टाइम लागेल मग.
जमवतोय.
तर आमच्या युवराजनी पण एक मोठा मासा पडला, दाखव जरा,
थांब धुवून दाखवतो.
सोडू नकोस धुताना. तर बघा, बघू शकता.
चल टाक आत टाक. गेला बघ कसा आत.
हा ही बघा.
बघ.
तर आता बघ आम्ही जिथे कांडाळ टाकलेली तिकडे आले आणि वाटतं एकच लागलाय, दोन दोन आहेत. तो टाकला तिकडे आणि अजून हा एक, दोन तर दिसलेत.
तुम्ही शोधूया कुठे भेटले तर.
अजून बघूया, तरी खूप झालेत आमच्याकडे आता मासे.
ठेवायला जागा नाही.
पुढं नाही असं वाटतंय,
दुसरं असलं तर.
काय वाटतं एक पुढं नाही.
नाही.
तर आम्हाला आता ह्याच्यामधून फक्त दोनच भेटलेत.
200 नाही, 300, 200 मध्ये भेटले.
हम्म? <laughs> आणि दाखवले ते पिशवीत दाखवा. ते बघू शकता आता एवढे मासे झालेले आहेत.
तर तू काय टाकू, दोन ठिकाणी टाकू.
चला.
आणि एक डाकू पण आहे.
धावतो गांडला कोण.
आणि एक डाकू पण आहे.
एक नाही, किती आहेत डाकू?
डाकू एक आहे आणि शिमटे तीन आहेत.
डाकू एक आणि शेमटी तीन भेटलेत.
मी सगळं मोजून ठेवलं. आणि मोठे मासे पाच नाही का सात असतील, सात वरती आहे.
तर चला आता आपण पुढे बघूया. आता काका कुठेतरी आज दुसरीकडे टाकतोय, तर चला पुढे जाऊया. तर आता आमचे मासे पकडून झालेले आहे आणि आता आम्ही जातोय घरात. व्हिडिओला ज्यांनी पण लाईक नसेल केलं त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye.
तर बघा आता आम्ही घरी आले आणि मासे बघू शकता.
हा बघा शिमटी, ते दाखवतो सगळ्यात मोठा मासा आमच्यामधला कलेक्शनमध्ये.
कुठले कुठले मासे दाखव.
हा बघ, हा एक कलेक्शन लय सारे मोठे ते रे, तुला बोललो सहा नाही का सात. हा बघ, हे बघ बघ, हा बघ, हा जिता आहे. हा बघा, हा पण, हा बघा, दाखवतो तुम्हाला, दाखवतो, दाखवता. बघा, एक डाकू मिळालेला. बघ, त्यात घेणार.